जय महाराष्ट्र पब्लिक, तर परत एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर भावांनो, तुम्ही आता आठवडाभर झालं बघायला की केवढा पाऊस पडाला आहे. म्हणजे पावसानं पूर्ण धुमाकूळ घातले आणि आमच्या kolhapur जिल्ह्यात तर एवढा पाऊस आला आहे की पूरच आला आहे पूर्ण. आणि आमच्या इचलकरंजीत आता लोकांनी स्वतःची घरं सोडून शाळेत त्यांनी राहायला जायला लागले, कारण का त्यांच्या घरातनं पूर्ण पाणी झाले आणि मुक्या जनावरांना पण असं रस्त्यावर मंडप त्यांनी घालून बांधायला लागले. तर जे कोणी मदत करू शकते त्यांनी जाऊन तिथं मदत करा, म्हणजे त्यांची पण हेल्प होईल. आणि आता माझा थंबनेल बघून तुम्हाला कळालं असेल की आपण आजचा ब्लॉग कशाबद्दल आहे. तर आता आपण चाललो ramlingला, गणेशला घ्यायचा आहे, गणेश आणि आब्याला घ्यायचा आहे. तिथनं जायचं आपण ramlingला. पावसाळ्यात ramling कसं दिसते तुम्हाला दाखवायचं आहे. आणि आता श्रावण सोमवार पण चालू झाला आहे, तर भरपूर लोकं जातात. जे कोणी जात नाहीत त्यांच्यासाठी पण हा ब्लॉग आहे, त्यांनी एकदा जाऊन भेट द्या, कारण का जबरदस्त नजारा असतो बघायसारखा. तर बघू आणि ramlingवर कुठं कुठं काय काय तुम्हाला सगळं दाखवतो. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि जे कोणी चॅनलवर नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. भावानो, आपण आता आळते मंदिरात आलोय ramlingमध्ये. हे बघा इथनं दृश्य कसं दिसते.
तर भावानो, हे बघा मंदिर किती असं म्हणजे डोंगरात कोरलेलं मंदिर आहे हे पूर्ण. आणि इकडं सात आता गुफेत बघ.
तर भावानो, आता आपण आहे आळत्या बसले रामलिंग मंदिरमध्ये. तर इथल्या रामलिंगचा इतिहास सांगायचा म्हणजे ज्यावेळी श्री प्रभू श्रीराम 14 वर्षाच्या वनवासात होते तेव्हा या रामलिंगच्या इथं त्यांनी वास्तव्य केली होती. आणि त्यावेळी प्रभू श्रीराम, सीता माता आणि लक्ष्मण या तिघांनी इथे वास्तव्य केली होती. आणि प्रभू श्रीराम हे महादेवाचे भक्त होते आणि तिने ज्यावेळी त्यांचा अभिषेक करण्यासाठी त्यांना पाणी पाहिजे होतं तेव्हा या डोंगरात कुठं पाणी मिळत नव्हतं. त्यावेळी त्यांनी श्रीरामाने आपल्या बाणातून या डोंगराला एक छेद मारला. तेव्हापासून इथे 12 महिने पाणी येते. तुम्ही बघितलं असाल की इथं गोमुखाच्या तोंडातून पाणी येते, ते 12 महिने पाणी तिथं कंटिन्यू राहते, असा इतिहास आहे. आणि बाजूला सगळीकडे मंदिर आहेत बारकी बारकी, ती सगळी सप्तऋषींची मंदिर आहेत, म्हणजे सप्तऋषी आहेत त्यात. आणि आतल्या बाजूला का नाही पार्वती, गणपती बाप्पा आणि महादेव, परत वीरभद्र आणि कालभैरव असे तिघांची आत मूर्ती आहे. तुम्ही बघितलं असेल आतलं पूर्ण सगळं डोंगर, हे पूर्ण मंदिर आहे, पूर्ण डोंगरात आहे, म्हणजे डोंगरात कोरलेलं आहे. आणि आतल्या बाजूला 12 महिने पाणी कंटिन्यू येत असते. तर असा हा इतिहास आहे जो मला माहिती आहे. तुम्ही परत कधी आला तर इथे येऊन भेटून जावा. आणि श्रावण सोमवारमध्ये भरपूर गर्दी असते, परंतु आम्ही त्याच्या अगोदर आलोय, पण आता इथं भरपूर गर्दी असते, तुम्ही पण येऊन बघून जावा. आणि पावसाळ्यात इथला नजारा बघण्यासारखा असतोय, कारण का इकडे पूर्ण चारी बाजूला नुसतं झाडं झाडं झुडपं आहेत, पूर्ण जंगल आहे. तुम्ही परत वर जाऊन बघून येऊ शकता कसं वातावरण आहे, तुम्हाला दाखवतो. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. चला मग पुढे जाऊया आपण. तर भावानो, आता आपण मंदिरातनं बाहेर पडलोय. आता इथनं डायरेक्ट वर डोंगराच्या वर जायचं आहे. पहिला इथं मामासनी त्यांचे पैसे द्यावं. <laughs> मामा नाही, मामा पाठीमागे लागतील महाराज.
हे नाही लागत, आम्ही पुजारी आहे.
पुजारी आहे.
पाठीमागे कसं लागणार? तुमचं सहकार्य चांगलं आहे आम्हाला.
खूप खरोखर हे खूप जागृत स्थान आहे, तर तुम्ही येऊन एकदा भेट द्या. आता आपण इथनं वर डोंगरात जायचं आहे, तिथला पण तुम्हाला व्ह्यू दाखवतो. चला मग. तर भावानो, आता आम्ही डायरेक्ट वर डोंगरावर आलतो आणि वर येताना बघा कसलं मंदिर बांधायला इथं जबरदस्त विशाल कोरीव काम चालू आहे. आणि इकडे पलीकडं देव आहे.
समोर पुढं कसला नजारा दिसतो खाली.
तर भावानो, नजारा बघा इथे केवढा मोठा कसला खतरनाक दिसाले, या दाखवतो. भावानो, खतरनाक प्लेस झालाय आणि जबरदस्त पावसामुळे तर असलं वातावरण झालं इथलं. श्रावण सोमवारला तुम्ही येणारच आहे सा, पण तसा आला की वर पण येऊन जावा, कारण का नजारा बघण्यासारखा आहे.
तर आता भावानो आपण वर डोंगरावर आलमप्रभूला आले आणि इथं पण एक मंदिर आहे, हे बघा. तर भावानो डायरेक्ट आता रामलिंगच्या मंदिरपासून चालत आला की नाही, ह्या रस्त्यापासून वर येत आहे डायरेक्ट आलमप्रभूपाशी समोर येत आहे बरोबर. हा रस्ता डायरेक्ट आलमप्रभूच्या समोर, हे बघा डायरेक्ट मंदिरासमोर येत आहे. आणि इथनं आला की ट्रेकिंगचा अनुभव लय लय मिळतोय, त्यामुळे चालत आला की इकडनं या. चला आता डायरेक्ट मंदिरच्या मागे जाऊ, व्ह्यू बघू. खतरनाक व्ह्यू आहे, कारण का परत असा व्ह्यू बघायला लवकर मिळणार नाही पाऊस जर संपला तर. त्यामुळं ब्लॉग कंटिन्यू करा, चॅनलवर कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. चला पुढे जाऊ. चप्पल भावानं हातात घेतलं शेवट.
पावसाळ्यात कोणी इथं येऊ नका, कारण एवढं चिखल झालंय की इथं.
चांगलं सूत्र घाण झाला आहे.
कसा आहे रांगडा, रांगडाकडे आपला देव सट्टे चिखल विकल सगळीकडे घुसायचंच. लय खतरनाक खतरनाक चिखल झाले, घसरून पडायचं आहे. भावानो चिखलातला खडतर प्रवास करून आम्ही आता बरोबर मग आमच्या मंजिलपाशी आम्ही पोहोचलोय. हे बघा आमचं पहिलं चप्पल बघा झाले, आत सगळं माती चिखल झाले. आणि पुढेपर्यंत व्ह्यू भावानं बघायचं, अरा चालायलाच येणार, सगळं पाय सटकाल्यात. पण भावानं महापूर दिसतोय इथनं, महापूर शिरोली फाट्यावरचा महापूर दिसतोय बघा, दाखवतो एकच मिनिट थांबा.
तर भावानं कसं वाटलं रामलिंगचं दर्शन कमेंट करून नक्की सांगा. आणि आता ब्लॉगचा एंड करतोय, कारण का इथनं आता डायरेक्ट जाणार आहे मी घरला आणि या चिखलातनं चालायला एक येणार, त्यामुळं लवकरच एक नवीन व्हिडिओ येईल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक तर व्हायलाच पाहिजे. तर चला मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.